राज्यातील शेतकऱ्यांना 2500 कोटी रुपयाचा पीक विमा झाला मंजूर. हा पीक विमा 31 मार्चपर्यंत जमा होणार असे कृषी मंत्र्यांनी सांगितले, पण अद्याप 31 मार्च होऊन गेलेले असताना सुद्धा हा पीक विमा जमा झालेला नाही आहे. शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे. ज्याप्रमाणे नमो शेतकरी योजनेचा हप्ता येण्यासाठी उशीर झालेला होता ना, तर कालपासून नमो शेतकरी योजनेचे पैसेसुद्धा वाटप चालू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पूर्वीचे हप्ते मिळालेले नव्हते तर त्या शेतकऱ्यांना मागील बाकीचे जे म्हणजे थकबाकीचे जे हप्ते होते ना, ते एकत्रित करून असे शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहे. तर पीक विमा योजनेचे पैसे का रखडलेले आहे, तर पीक विमा कधीपर्यंत मिळणार व कोणकोणत्या जिल्ह्यात किती टक्के नुकसान भरपाई पीक विमा मिळणार, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी बघणार आहोत. त्याचपूर्वी आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा व तसेच नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आपल्याला जे पण सविस्तर माहिती आहे, जे पण याच्यापुढे व्हिडिओ येत राहील त्याची सर्वात अगोदर नोटिफिकेशन आपल्याला येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया कसलाही वेळ न घालवता. तर आपण सध्या बघतच आहे की वातावरणामध्ये किती बदल झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी अतिशय पाऊस तसेच गारपीटसुद्धा झालेली आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांचे अतिशय नुकसान झालेले आहे आणि त्याचमुळे शेतकरी चिंतेतसुद्धा आहे. म्हणून या येणाऱ्या पीक विम्याच्या निधीवरून शेतकऱ्यांना थोडाफार हातभार लागेल अशी शेतकरी आशा धरून बसलेले आहे. तर शेतकऱ्यांना पीक विम्याचे लवकरच आपल्याला 2500 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मी तुम्हाला मागील व्हिडिओत सांगितले होते की नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी जमा होणार, तर ते सांगितल्याप्रमाणे वेळेवर सुद्धा जमा झालेले आहे. तर तसेच मी आज आपल्याला पीक विम्याचं सविस्तर सांगणार आहे, तर ते पण योग्य आपल्या सांगण्यानुसारच बरोबर जे काय ते सविस्तर बातमी देत असतो आपण. तर पीक विम्याचे पैसे 100% जमा होणार आहे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये व ते टप्प्याटप्प्यात जमा होणार आहे. तसेच शेतकऱ्यांच्या अकाउंटला लवकरात लवकर पैसे 2-3 दिवसामध्ये जिल्ह्यानुसार जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर यामध्ये जिल्हे कोणकोणते व किती टक्के कोणकोणत्या जिल्ह्यात आपण हे व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकऱ्यांनो. तर चला आता बघूया हा पीक विमा कोणकोणत्या हंगामासाठी असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2022, 2023 व तसेच 2024 या हंगामासाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर 2500 कोटी रुपये या पीक विम्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून सुद्धा मंजूर झालेले आहे. तर या पीक विम्याचे पैसे आता आपल्याला किती जमा होणार, तर ते त्या जिल्ह्याच्या व तालुक्याच्या व तसेच शेतकऱ्यांच्या मालाची किती टक्के नुकसान झालेली आहे ते बघून आपल्याला त्याचे पैसे वितरित होणार आहे. आपल्या मालाची पाहणी करण्यासाठी शासनाकडून काही लोक आलेले होते, तर त्यांनी तो सर्वे केलेला होता ना, तर त्याच्यातून त्यांनी जेवढी टक्के नुकसान झालेली तेवढी भरलेली असेल, त्यानुसार आपल्याला या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. तर हा निधी आता मंजूर झालेला आहे. तर आपण याच्यासाठी ज्या गोष्टी कराव्या, ज्या गोष्टी करायच्या आवश्यक होत्या का नाही त्या केलेल्या असेल तरच आपल्याला हा पीक विमा मिळणार आहे. तसेच क्रॉप म्हणजे त्या गोष्टी कोणकोणत्या बघूया, क्रॉप इन्शुरन्स व तसेच eKYC व मोबाईल लिंक या गोष्टी आपण केलेल्या असेल तर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पीक विम्याचे पैसे आपल्याला मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर पीक विमाला मंजुरी कधी मिळाली? तर दिनांक 25-26 मार्च रोजी पीक विम्याला महाराष्ट्र शासनाकडून मंजुरी मिळालेली आहे. तर आपल्याला त्याच वेळेस पैसे वितरित होणार होते, पण त्यावेळेस मार्च एंडिंग चालू असल्यामुळे पैसे वितरित झाले नाही आहे. पण येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आता पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या अकाउंटला वितरित होणार आहे. जवळपास 24 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांना मिळणार आहे, अशी अधिकृत घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी केलेली आहे. तर तसेच याचा GR सुद्धा वितरित झालेला आहे. तर नमो शेतकरी योजनेचे पैसे आपल्याला मिळाले का नाही व कोणकोणत्या जिल्ह्यातून पैसे मिळाले, आपण हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर ज्या दिवशी पीक विम्याचे पैसे वाटप होईल ना, त्या दिवशी सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलवर देण्यात येईल. त्यामुळे चॅनलच्या नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर कशी वाटली शेतकरी मित्रांनो माहिती? धन्यवाद. जय जवान, जय किसान.